Amravati त मतदानादरम्यान तणावपूर्ण घटना घडली आहे. बसपाच्या उमेदवार जागृती राजेश वानखडे यांचे पती राजेश वानखडे यांची मतदान केंद्रावर पोलिसांशी बाचाबाची झाल्याची घटना समोर आली आहे. ही घटना शाळा क्रमांक 13 चपराशीपुरा येथील मतदान केंद्रावर घडली. घटनेची माहिती मिळताच पोलीस आयुक्त राकेश ओला आणि निवडणूक निरीक्षक तातडीने घटनास्थळी दाखल झाले आहे. सध्या परिस्थिती नियंत्रणात ठेवण्यासाठी प्रशासनाकडून प्रयत्न सुरू असून परिसरात तणावपूर्ण शांतता असल्याचे चित्र आहे.
साहेब, असं नियम मध्ये आहे काय की ऐकून घ्या ना, माझं ऐकून घ्या. असं कोणत्या संविधानाच्या चौकटीत आहे काय की उमेदवारासोबत एक प्रतिनिधी असला पाहिजे? एक मिनिट थांबा. आहे का असं नसला पाहिजे म्हणून आहे का असं कुठेतरी? असं कुठेतरी आहे का मला सांगा ना तुम्ही थोडंसं एखादा शब्द. आता मॅडम आले, मॅडम सोबत आपण विचारून घेऊ.
लेडीज उमेदवार असला त्याचा प्रतिनिधी सोबत राहील ना.
तुम्हाला फक्त सर्व्हिलन्स 15-20 मिनिटासाठी येता येते.
मला सांगा तुम्ही, सर्व बरोबर आहे.
मग प्रत्येकाला कळा साहेब.
आम्ही काय म्हणतो, कंटिन्यू म्हणजे बाकीचे लोक थांबून नाही राहिले का मग?
कार्ड नाही लावले होतं.
कार्ड म्हणजे कार्ड आहे ना,
उमेदवारासोबत राहू शकते.
अधिकृत थोडी आहे मी. अधिकृत आहे का मी आणि अनधिकृत आहे काय?
आपला जो बंदोबस्त आहे चोख पद्धतीने लागलेला आहे. जवळपास 133 अधिकारी, 1700 कर्मचारी अंमलदार, तसेच 900 होमगार्ड, आपली 3 RCP, 4 QRT, SRPFची एक कंपनी, BDDSचे 2 पथके असा बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. सुरळीत आणि चांगली पद्धतीने मतदान सुरू आहे.
संवेदनशील केंद्रावर असं पोलिसांचा बंदोबस्त लावला.
ते बंदोबस्त चांगली पद्धतीने सर्व ठिकाणी आहे आपला आणि बंदोबस्त चांगली, मतदान चांगली पद्धतीने सुरू आहे.
मतदारांना काय आवाहन कराल?
मतदार जो आहे त्यांना चांगली पद्धतीने आपला निर्भीडपणे मतदान केलं पाहिजे. धन्यवाद.
काही उमेदवारांचा शाब्दिक वाद सुद्धा केंद्रावरती झालेला आहे.
नाही, याच्याबद्दल मी काही सांगणार नाही. बंदोबस्त चालू आहे.